मुलं म्हटले की आपण काहीतरी चटकमटक करतो. प्रत्येक आईला वाटते की मुलगा इतक्या दुरून घरी येतो बा, बाहेर काही त्यांना पाहिजे तसं खायला भेटत नाही, तर मग आपण काहीतरी कोणत्या पुऱ्या करा, काही करा किंवा अजून कोणतं असं प्रत्येक आईला वाटते. तर म्हणून आज मी तुम्हाला कोथिंबीर लसूण puri करून दाखवणार आहे आणि ही puri एकदम छान आणि टेस्टी लागते. त्याच्यासाठी आपल्याला ओला लसूण घ्यायचा किंवा ओला लसूण असेल तर तुम्ही साधा लसूणसुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर थोडं जास्त टाकायचं आणि दोन तीन मिरच्या टाकायच्या. थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अंदाजीनुसार घेता येते. आणि त्यामध्ये थोडंसं बेसन टाकायचं आपल्याला, धनेपूड, तीळ टाकायची टेस्ट येण्यासाठी आणि थोडंसं आपल्याला ओवासुद्धा क्रश करून टाकायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आता सगळं टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने काय करायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी आपण पेस्ट तयार केली होती ना, ती पेस्ट त्यामध्ये टाकायची आणि आपल्याला भिजून घ्यायचं आहे. थोडं इथे पाणी लागेल, पाणी घेऊन आपल्याला थोडंसं भिजून घ्यायचं. तर एका साईडला puri म्हटलं की त्याच्यासाठी आपल्याला भाजी हवीच, म्हणून भाजी इथे मी एक करून दाखवत आहे. मी इथे बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. तेल टाकायचं, आलं लसूण मिरची याची पेस्ट केलेली आहे, टमाटर टाकायचं. खूप सिंपल पद्धतीने भाजी करणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि तिखट टाकायचं आहे. बाकीचे जिन्नस टाकल्यानंतर उकडलेले आलू घ्यायचे आणि त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. आता इथे धने पावडरसुद्धा टाकलेले आहे आणि सगळं मसाले आपल्याला छान होऊ द्यायचे आहे. मसाले लागू नये म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडी उकळी आली की नंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहे. बटाटे इथे उकळले आहे आणि ही भाजी लवकर होते, काही जास्त वेळ लागत नाही. आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं. आता तुम्ही कोरडी भाजीसुद्धा, सुकी भाजीसुद्धा राहू शकता किंवा कोरडी भाजी, पण इथे मी थोडा रस्साची करायची आहे म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे आणि उकळी येऊ द्यायची. ही झाली आपली बटाट्याची छान आणि सुंदर अशी सिंपल भाजी आणि झटपट होणारी बटाट्याची भाजी. आता आप नंतर काय करायचं, उंडे करायचे आपल्याला लहान मोठे, किंवा तुम्ही काय करू शकता, एक पूर्ण पोळीसुद्धा अशी लाटू शकता आणि वाटीने तुम्ही पुऱ्या करू शकता. परंतु मी इथे एक एक उंडा घेऊन असं असं लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला. आणि एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला ही puri तळून घ्यायची आहे.
आता ही puri दोन्ही बाजूनी छान अशी टम फुगल्या जाते आणि नंतर आपल्याला लाल झाली की मग काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या अशा करून घेणार आहे. तुम्ही ही puri नक्की करून बघा. आपण पालकाची puri जर करतो ना तीसुद्धा हिरवी दिसते, परंतु ही कोथिंबीरची puri आणि लसूण टाकलेली puri खूप छान चविष्ट आणि खूप सुंदर होते आणि तेलकटसुद्धा होत नाही. आणि कोणतंही जास्त मेहनत न घेता आज मी हे puri आणि भाजी केलेली आहे. कधी कधी वाटते ना आपल्याला असं सिंपल असं जेवण करायचं, जास्त खूप करायचं नाही, वरण भात भाजी पोळी खूप बोर वाटतो कधी कधी आपल्याला, पण अशी सिंपल जर एखादी थाली केली तर मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.